हजारो रुग्णांसाठी आधारवड असलेल्या सीपीआरमध्ये नेहमीच गर्दी असते. सध्या सीपीआरमध्ये विविध विकास कामं सुरू आहेत, त्यामुळे अंतर्गत रस्त्यांवर बांधकामाचं साहित्य पडून असतं. तर उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंच इमारतीमुळे सीपीआरमध्ये शिरण्यासाठी ठराविक दरवाजे खुले असतात. अशावेळी सीपीआरच्या आवारात केवळ कर्मचारी आणि डॉक्टर यांनाच वाहनांसह प्रवेश दिला जातोय. पण उपचारासाठी येणारे रुग्ण आणि नातेवाईक आपली वाहनं रुग्णालयाच्या आवारात घेऊन येण्याचा आग्रह धरतात. त्यातून सीपीआरच्या प्रवेशद्वारावर दररोज सुरक्षा रक्षकांशी वादावादीचे प्रसंग घडतात. दुसरीकडे सीपीआरच्या आवारात होणारं बेशिस्त पार्किंग हा गंभीर प्रश्न बनलाय.
शासनाकडून मिळालेल्या 100 कोटी रुपयांच्या निधीतून cpr परिसरात विविध विकास कामं सुरू आहेत. त्यामुळं रुग्णांसह नातेवाईकांची प्रचंड गैरसोय होतीये. अंतर्गत रस्त्यांवर बांधकामाचं साहित्य पडू नये, त्यामुळं रुग्णालयाच्या आवारात वाहनं लावायला जागा शिल्लक नाही. त्यामुळं रुग्णाच्या नातेवाईकांनी आपली वाहनं बाहेर पार्किंग करावी असं आवाहन cpr प्रशासनानं केलंय. पण सीपीआरच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर मुंबई उच्च न्यायालयाचा सर्किट बेंच सुरू झाल्यामुळं हा भाग पूर्णपणे नो हॉकर्स आणि नो पार्किंग झोन करण्यात आलाय. शिवाय दसरा चौक मैदान सर्किट बेंचमधील कर्मचारी आणि वकिलांच्या वाहन पार्किंगसाठी राखीव ठेवलंय. त्यामुळं सीपीआरमध्ये येणारे रुग्ण आणि नातेवाईकांना वाहन पार्किंग करायला जागाच नाही. सीपीआरमध्ये येणाऱ्या रुग्ण आणि नातेवाईकांची संख्या दिवसाला हजाराच्या घरात आहे. रुग्णांचे नातेवाईक सीपीआरच्या आवारात वाहनासह प्रवेश मिळवण्यासाठी प्रयत्नशील असतात, कारण सीपीआरच्या बाहेर कुठंही वाहन पार्क केलं तर वाहतूक पोलीस वाहन उचलून नेतात. त्यामुळे रुग्णांचे नातेवाईक सीपीआरच्या आवारात वाहन नेण्याचा प्रयत्न करत असतात, पण सुरक्षा रक्षक त्यांना अडवतात आणि त्यातून वारंवार वादावादी आणि प्रसंगी हातघाईचा प्रसंग उद्भवतोय. एकीकडे काही राजकीय पक्षांचे आणि तथाकथित सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते आपलं चारचाकी वाहन थेट सीपीआरच्या आवारात लावून निघून जातात. त्यांना अडवण्याचं धाडस सुरक्षा रक्षक करत नाहीत. अशा बेशिस्त पार्किंगमुळे सीपीआरमधील रस्ते अडलेले असतात. त्यामुळे सीपीआरमधील वाहनं पार्किंगला शिस्त कोण आणि कशी लावणार हा प्रश्न आहे. शिवाय cpr आवारातील विकास कामं लवकरात लवकर पूर्ण करून घेणं एवढंच प्रशासनाच्या हातात आहे.